श्री स्वामी समर्थ. नागपंचमीची माहिती व दोन कहाणी. श्रावण महिना सुरू झाला की आपल्या हिंदू सणांची सुरुवात होते आणि महिलांचा सगळ्यात आवडता आणि लाडका महिना श्रावण महिना. कारण श्रावण महिन्यामध्ये महिलांसाठी समर्पित असणारा पंचमीचा अर्थात नागपंचमीचा सण हा येत असतो. आपण आज नागपंचमीविषयी माहिती आणि नागपंचमीच्या दोन कथा कहाण्या जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सर श्रावणाची सांगे गोड गुपित कानात, झुला फांदीवरचा ग श्रावणाचे गातो गीत. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागपंचमी म्हटलं जातं. या दिवशी नागांची पूजा केली जाते. फार पूर्वीपासून आपल्याकडे नागाला देव मानून पूजा करण्याची परंपरा आपल्या संस्कृतीमध्ये रूढ आहे. शेतातील उंदरांचा साप नाश करतात म्हणून सापाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणतात. प्राणी व पक्षी यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सण साजरे करण्याची प्रथा आपल्या संस्कृतीत फार पूर्वीपासून आहे आणि म्हणून आपल्याकडं नागपंचमी साजरी केली जाते. फार वर्षापूर्वी नागवंशाचे लोक राहत होते. नंतर आर्यांचं भारतात आगमन झालं. आर्य आणि नाग यांच्यात वारंवार भांडणं होत. एकदा आस्तिक ऋषींनी ही भांडणं मिटवली. नागलोकांनी हा आनंद नागपूजनाने व्यक्त केला आणि म्हणून नागपंचमी साजरी केली जाते अशी एक पुराणात कथा आहे. नागपंचमीबाबत दुसरी एक कथा अशी की श्रीकृष्ण गायीगुरांसह यमुनेच्या काठावर जात असत आणि त्या नदीतील कालिया नावाच्या सापानं गोकुळवासी भयभीत झाले होते. परंतु श्रीकृष्णाने कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर विजय मिळवला. तो दिवस श्रावण पंचमीचा होता आणि तेव्हापासून नागपंचमीची ही प्रथा सुरू झाली असंही म्हटलं जातं. महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळे इथं नागपंचमीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तेथे जिवंत नाग पकडून त्याची पूजा करतात. नागाची वाजत गाजत मिरवणूक काढतात आणि पूजा झाल्यानंतर परत सोडून देतात. महाराष्ट्रात नागपंचमीचा सण सर्वत्र साजरा केला जातो. घरात नागाची प्रतिमा काढून किंवा नागाच्या मूर्ती आणून पूजा केली जाते. घरात नागाची पूजा केल्यानंतर त्यांचं घरात वास्तव्य राहील म्हणून बाहेर जाऊन वारुळाची सुद्धा पूजा केली जाते. नागोबाची पूजा करून त्याला दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी नागाला इजा होऊ नये म्हणून शेतकरी शेतात नांगर देखील फिरवत नाहीत. या दिवशी घरात विळी देखील वापरली जात नाही. या सणाला नववधू माहेरी येतात, झिम्मा फुगडी खेळतात, झाडाला झोके बांधून झोके खेळतात. पूर्वी लहान वयातच मुलींची लग्न होत. नववधूंना मोकळेपणाने खेळता यावं, मन मोकळं करता यावं यासाठी पंचमीच्या दिवशी गावाबाहेर झोपाळे बांधण्याची प्रथा आहे.
नागदेवतेबाबतची श्रद्धा आपल्याकडे फार पूर्वीपासून दिसते आणि म्हणूनच देवदेवतांसोबत नागाच्या प्रतिमासुद्धा दिसतात. आपल्याकडे सापांबद्दल बऱ्याच गैरसमजुती आहेत. साप हा मांसाहारी आहे, तो दूध पित नाही, सापाला कान नसतात त्यामुळे त्याला ऐकू येत नाही, तो पुंगीच्या आवाजावर नाही तर हालचालीवर डोलतो. सापाला स्मरणशक्ती नाही त्यामुळे त्याला डूख धरणं शक्य नाही. साप हा सरपटणारा भित्रा प्राणी आहे, तो स्वसंरक्षणासाठीच चावा घेतो. जगभरात सापाच्या एकूण पंचवीसशे जाती आहेत आणि त्यातील फक्त दीडशे जातीचे साप हे विषारी आहेत. भारतात दोनशे सोळा जातींचे साप आढळतात आणि त्यातील केवळ त्रेपन्न विषारी आहेत. नाग म्हणजेच कोब्रा, घोणस, मन्यार हे साप अत्यंत विषारी आहेत. नागपंचमीचा सण हा त्या नागदेवतेबद्दल कृतज्ञता, आदर व प्रेम व्यक्त करण्याचा दिवस. या सणाला देवापुढं पाटावर गंधाने नाग, नागोबा, नागिन तिची पिल्लं काढतात, त्याची पूजा करतात, नागस्तोत्र म्हणतात. ह्या ओळी ऐकल्या की लगेच आपल्या डोळ्यापुढे श्रावण पंचमीसाठी झाडावर बांधलेले झोके आठवतात, झोक्यांवर झुलणाऱ्या मुली आठवतात, दारी फेर धरून चाललेली नागपंचमीची गाणी आठवतात. चल ग सखे वारुळाला, नागोबाला पुजायाला, ह्या ओळी ओठांवर येतात. खरं ना? बरोबरच आहे, कारण श्रावण महिन्यातील हा पहिला सण नागपंचमी. सर्व स्त्रिया, मुली यांना अगदी हा हवा हवासा वाटणारा सण सर्वच मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ह्या दिवशी स्त्रिया नागदेवतेची मनापासून भक्तिभावाने पूजा करतात, त्या नागाला दूध पाजतात. शेतकरी ह्या दिवशी शेत नांगरत नाही, स्त्रिया भाजी चिरत नाही, तवा ठेवत नाहीत. नागपंचमीचा सण हा त्या नागदेवतेबद्दल कृतज्ञता, आदर व प्रेम व्यक्त करण्याचा दिवस. ह्या सणाला देवापुढे पाटावर गंधाने नाग, नागोबा, नागिन आणि तिची पिल्लं काढतात, त्याची पूजा केली जाते. नागस्तोत्र म्हणतात, दूध लाह्या यांचा नैवेद्यसुद्धा त्यांना दाखवतात आणि पूजा करून प्रार्थना करतात की हे नागराजा, आमचं संरक्षण कर, कृपा कर. इथं आठवण होते ती आई, आजी यांच्याकडून ऐकलेल्या एका गोष्टीची. तशा तर या सणाबद्दल अनेक लोककथा ह्या प्रचलित आहेत, पण आठवणीत राहिलेली ती गोष्ट अशी की एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगी होती, तिचं नाव सुशीला. ती गुणी, सुस्वभावी आणि लाघवी होती. ती सर्वांवर प्रेम करायची, सर्वांचा आदर करायची. आपल्या सेवाभावी वृत्तीनं ती सर्वांची मनं सहजतेनं जिंकून घ्यायची. एकदा काय झालं, तो शेतकरी आपलं शेत नांगरत असताना नांगराचा फाळ एका वारुळाला लागला आणि त्या वारुळातील नागोबाची पिल्लं त्यामुळं जखमी झाली. एक दोन मेली सुद्धा. ह्या गोष्टीचा नागोबाला फार राग आला. आपल्या पिल्लांना मारणाऱ्या त्या शेतकऱ्याच्या मुलांना मारण्यासाठी नागनागिनीनं शेतकऱ्याच्या घरी आपला मोर्चा वळवला. ती दोघं शेतकऱ्याच्या घरी आली. तो काय, शेतकऱ्याची मुलगी सुशीला ही आपल्या धाकट्या भावंडांसह नागोबाची पूजा करत होती. तो दिवस होता नागपंचमीचा. सुशीलेनं पाटावर नागनागिन तिची पिल्लही गंधाने काढली. त्या सर्वांना हळदी कुंकू आघाडा दुर्वा फुलं वाहिली. दूध लाया पुढ्यात ठेवल्या होत्या. हात जोडून सुशीला सांगेल तशी ती भावंड नागराजाला प्रार्थना करत होती की हे नागराजा, आम्ही तुझी पूजा करतोय, तुझा आदर करतोय, पण जर चुकून माकून जरी आमच्या कोणाच्या हातून तुला किंवा तुझ्या पिल्लांना जर काही इजा झाली असेल, तुला कोणी त्रास दिला असेल तर हे नागराजा तू आम्हाला क्षमा कर, आमच्यावर दया कर, कृपा कर, आम्हाला सुखी ठेव. सुशीला आणि तिची भावंड मनापासून केलेली प्रार्थना ऐकली मात्र आणि सुडाच्या भावनेनं शेतकऱ्याच्या घरी आलेल्या नागनागिनीचं मनपरिवर्तन प्रसन्न होत त्यांना मंगल आशीर्वाद दिले. अपराधी शेतकऱ्यालाही शासन न करता दयेचं वरदान देत नागनागिनीची जोडी निघून गेली. गोष्ट छोटीच पण त्यातला बोध मात्र मोठा की प्रेमानं कुणालाही जिंकता येतं. दुष्टवृत्तीचं सत्प्रवृत्तीत परिवर्तन होतं, कारण निरपेक्ष प्रेमात मोठी ताकद असते. पंचमीचा हा सण माणूस आणि प्राणी यांच्यात एक नवा प्रेमबंधाचा धागा विणून जातो. नागपंचमीची कहाणी. आता नवीन कहाणी ऐकूया. नागपंचमीचा दिवस. हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ नागांना लाया, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. जय नागोबा देवा, जिथं माझा भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला. ऐकवा नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझ्या सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा मला माहेरहून न्यावयास येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला. त्या मुलीला नेण्याकरता तो आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कोठून आला?
पुढं त्यानं मुलीला विचारलं. तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेषधारी वेषधारी मामानं तिला आपल्या वारुळात नेलं आणि खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बिळात तो घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली, तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली, हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपूट भाजली. नागिन रागावली. तिनं सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपली आईपाशी चौकशी केली की आमची शेपूट कशानं तुटली. तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. त्याचा सूड घ्यावा म्हणून ते हिच्या घरी आले. नागपंचमीचा दिवस हिनं आपली पुष्कळ वेळ भावाची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून तिनं पाटावर भिंतीवर नागांची चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ नागांना दूध लाह्या वगैरे ठेवलं, उकडीचा नैवेद्य दाखवला आणि हा सर्व प्रकार नागांची पिल्ल पाहत होती. सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझा भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार त्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात, त्यात पहाटेच एक नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिनं हार उचलला, गळ्यात घातला. तसं तर तिला नागोबा प्रसन्न झाला. तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. नागपंचमीची शेतकऱ्याची कहाणी. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतामध्ये एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला आणि लवकरच ती मेली. काही वेळानं नागिन तिथं आली. आपलं वारूळ पाहून तो तिथं वारूळ नाही, पिल्लही नाहीत आणि इकडं तिकडं पाहू लागली. तेव्हा नांगर रक्तानं भरलेला तिला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, आणि तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आणलं आणि फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना, शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडली.
पुढं तिला असं समजलं की ह्याची एक मुलगी परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नागनागीन नऊ नागकुळं काढली होती, त्यांची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे, नागाने ल्हाया दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदानं पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली, चंदनात आनंदानं लोळली. इकडं हिची प्रार्थना आपले डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिन उभी राहिली आणि तिला म्हणू लागली, बाई बाई तू कोण आहे, तुझे आईबाप कुठं आहेत? इतकं म्हटल्यावर तिनं डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्या इतक्या भक्तिभावाने पूजते, आपलं मत पाळते, आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे चांगलं नाही, असं म्हणून तिनं सांगितलं. तिनं ती कथा ऐकली आणि तिला वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं आणि सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं, इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं. आणि तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तात्पर्य, कितीही दुष्ट प्राणी असला तरी त्याची जर आपण मनोभावे चांगली आराधना केली तर तो संतुष्ट झाल्या वाचून राहणार नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीनच प्रथमच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.